तालुक्यात सध्या श्रीराम कारखान्याच्या निवडणुकीवरून राजकीय वातावरण चांगलंच पेटलंय. विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे निंबाळकरांचा गट आणि भाजपचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकरांचा गट यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असून यामुळे फलटण तालुका चांगलाच चर्चेत आलाय. रामराजे गटाची धुरा स्वतः रामराजे, बंधू संजीवराजे यांच्यासह माजी आमदार दीपक चव्हाण हे सांभाळताना दिसून येत असून दुसरीकडे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार सचिन पाटील, अजितदादा गटाचे फलटण तालुकाध्यक्ष शिवरूपराजे खर्डेकर हे खिंड लढवत आहेत. हा विषय जरी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा असला तरी इतर निवडणुकीत हीच परिस्थिती फलटण तालुक्यातील आहे. परंतु निवडणूक कोणतीही असली तरी फलटण तालुक्याचा राजकीय केंद्रबिंदू हा राजे घराणे हेच राहिलाय. फलटण तालुक्यातील ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत राजे घराण्याचे वर्चस्व आजपर्यंत राहिले. फलटण विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व रामराजेंनी केले, परंतु नंतर फलटण विधानसभा मतदारसंघ आरक्षित झाल्यानंतर दीपक चव्हाणांच्या रूपाने नवीन चेहरा फलटण तालुक्याला मिळाला. 15 वर्ष आमदारकी भोगल्यानंतर दीपक चव्हाणांचा पराभव करून सचिन पाटील फलटणचे नवीन आमदार म्हणून उदयास आले. पण ही फलटण तालुक्याची शोकांतिका म्हणावी की आणखी काही, कारण दीपक चव्हाण असो किंवा सचिन पाटील फलटणकर आमदार निवडून देतात की कठपुतली बाहुला हे अजून मतदारांना उमगले नसावे. नमस्कार, मी शिवानी इगतपुरे, आपण पाहताय satara news. 2009च्या विधानसभा निवडणुकीवेळी फलटण विधानसभा मतदारसंघ आरक्षित झाल्यानंतर रामराजेंनी राष्ट्रवादीकडून दीपक चव्हाण यांना उमेदवारी मिळवून दिली. यावेळी त्यांनी शिवसेनेचे बाबूराव मानेंचा पराभव करत विजय संपादन केला. तर यानंतर 2014 आणि 2019च्या निवडणुकीत रणजितसिंह निंबाळकर यांचे त्यावेळचे साथीदार दिगंबर आगावणे यांचा पराभव केला. सलग 15 वर्ष आमदार म्हणून काम बघताना माजी आमदार दीपक चव्हाणांना बऱ्याच वेळा रामराजेंच्या आदेशानुसार काम करावे लागले. फलटण तालुक्यावर रामराजेंचे एक हाती वर्चस्व असल्याने अनेक ठिकाणी एक आमदार म्हणून नाही तर रामराजेंचे कार्यकर्ते म्हणून काम करावे लागत होते. दीपक चव्हाण म्हणजे आमदार नव्हे तर रामराजेंचा मोहरा अशी ओळख निर्माण झाली होती. 2019च्या लोकसभाच्या तोंडावर राष्ट्रवादी पक्षात फूट पडली. यावेळी रामराजे आणि दीपक चव्हाण हे अजितदादांसोबत राहिले. माढा लोकसभा निवडणुकीत भाजपचे रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते अशी लढत झाली होती. यावेळी रणजित निंबाळकरांचा वचपा काढण्यासाठी महायुतीत धर्म न पाळता रामराजेंनी शरद पवारांच्या पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना मदत केली आणि रणजित निंबाळकरांचा पराभव झाला. मात्र त्यावेळी अजितदादांनी दीपक चव्हाण यांची उमेदवारी सर्वात आधी जाहीर केली, परंतु अजितदादांची साथ सोडत दीपक चव्हाण, संजीवराजे निंबाळकर आणि रघुनाथराजे निंबाळकर यांनी शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला.
रामराजेंनी मात्र तटस्थ भूमिका ठेवली होती. मात्र अजितदादांनी रणजित निंबाळकरांचे कार्यकर्ते असलेल्या सचिन पाटील यांना आपल्या पक्षात घेऊन दीपक चव्हाणांच्या विरोधात उमेदवारी दिली. अजितदादांनी फलटणची लढाई जिंकली आणि फलटणकरांची देखील आशा वाढली. आता तरी फलटणला स्वतःचं मत मांडणारा आमदार मिळेल अशी आशा होती. परंतु मूळ रणजित निंबाळकरांचे समर्थक असलेले सचिन पाटील यांनी राष्ट्रवादी पक्षाचे आमदार झाल्यानंतर देखील रणजित निंबाळकरांचे आज्ञाधारी असल्यासारखे वागू लागले आहेत. अगदी काल झालेल्या एका पत्रकार परिषदेत रणजित निंबाळकरांवर टीका करणाऱ्या रामराजेंना घरचा आहेर देत आमच्या नेत्यांवर टीका केल्यास सहन करणार नसल्याचा इशारा सचिन पाटलांनी दिला.
कारखान्याला लोन लागतं, कारण त्यांच्यात हिंमत आहे. स्वतःचा उद्योग काढायचा आणि फेडायचा ही हिंमत असावी लागते आणि ती हिंमत आमच्या नेत्यामध्ये आहे, रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या मध्ये आहे. आणि त्यांच्या कर्तृत्वावरती सारखीच आपण टीका करत असता, वैयक्तिक लेवलला जाऊन टीका करत असता, तर त्यांनी ते टाळावं. आम्ही आमच्या नेत्यांच्यावर टीका केलेली आम्हाला कदापि आवडणार नाही.
त्यामुळे रणजित निंबाळकरांचे नेतृत्व मानणारे सचिन पाटलांची अवस्था भविष्यात माजी आमदार दीपक चव्हाणांसारखी झाल्यास नवल वाटणार नाही. परंतु निंबाळकरांच्या इशाऱ्यावर नाचणारे आमदार बघून आपण नक्की आमदार निवडून देतोय की कटपुतला भावला हा प्रश्न फलटणकरांना नक्की पडलाय. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.